माझ्यासोबत मेघनाताई बोर्डीकर आहेत. सकाळपासून मतदान केंद्रावरती जाऊन भेटी देत आहेत आणि त्यानंतर त्या माझ्यासोबत आहेत. ताई, मतदान केंद्रावरली काय परिस्थिती आहे?
खूप सुंदर मतदार उत्साहामध्ये मतदान करण्यासाठी आलेले आहेत, येत आहेत आणि चांगल्या टक्केवारीत मतदान आतापर्यंत झालेलं आहे.
खरं तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर मतदान केंद्र 6 मतदान केंद्र आणि 8 मतदान केंद्रावरती पाहिलं गेलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारामध्ये राडा पाहायला मिळतोय. त्यानंतर काही उमेदवार जे आहेत ते मतदान केंद्राबाहेर मतदारांना पैसे वाटप केल्याचे देखील आरोप पाहायला मिळते. त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
बघा, ज्यांनी काहीच काम नाही केलं त्यांना पैसे वाटावे लागतात आणि 6 मध्ये आमचं उमेदवार तिथे नाही आहेत. त्यामुळे ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी उबाठा यांचेच तिथे एकमेकांच्या विरोधामध्ये उमेदवार उभे आहेत.
इथले जे खासदार आहेत संजय जाधव, ते म्हणतायत की म्हणजे भाजपकडूनच जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांना पैसे वाटप केले, 5-5 10 हजार वाटप केले. त्या आरोपाकडे तुम्ही कसं पाहताय?
बघा, 2 दिवस झाले इथले खासदार आणि इथल्या आमदारांनी आरोप करणं चालू केलेलं आहे आणि स्वतःच आज खासदार काय म्हणताय की अरे विकास करा आणि मग मतदान मागा. तुम्हीच इथे दोनदा आमदार होते ह्या परभणी शहराचे, तिसऱ्यांदा आता खासदार म्हणून तुम्ही झालेले आहात. इथले उबाठाचे आमदार तिसऱ्यांदा निवडून आलेले आहे. एवढी परभणी आमची भकास केलेली आहे आणि म्हणून मतदार हा त्यांना सोडून फक्त भाजपाच्या पाठीमागे राहतोय हे त्यांना कळायला लागल्यानंतर ते असे आरोप करताय.
खरं तर बऱ्याच वर्षापासून युतीचं सरकार आहे, मात्र त्या दरम्यान म्हणजे 2-3 वर्षाच्या कार्यकाळात देखील परभणीचा विकास तुम्ही काय केला हा तुमच्याकडे जे आहे ते त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
बघा, मी पालकमंत्री 1 वर्ष झाली आहे आणि त्यापूर्वी 2.5 वर्ष आमचं देवाभाऊंचं सरकार आल्यानंतर आम्ही इथे जे शहरामध्ये रस्ते चे कामं दिसत आहे कानाकोपऱ्यामध्ये, या काही नाल्यांचे कामं दिसत आहे, ते सगळे आम्ही केलेले आहेत. ह्यापूर्वी 7.5 वर्ष इथले उबाठाचे आमदार आणि उबाठाचे खासदार हे दोघंही सत्तेत होते. 7.5 वर्ष त्यांनी काहीही केलेलं नाही. ह्या 2.5-3 वर्षामध्ये जे काही कामं दिसत आहे शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये ते फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतरच भारतीय जनता पार्टीमुळेच झालेले आहेत.
खरं तर आमदार रत्नाकर गुट्टे आज सकाळच्या दरम्यान असं देखील म्हणाले की परभणी महानगरपालिकेच्या चाव्या ज्या आहेत त्या आमच्याकडे येतील. त्यांच्या त्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
ते आता उद्याच कळेल ना त्या वक्तव्याला. मी आता काही बोलण्यापेक्षा उद्या निकालातून सिद्ध होईल की काय होणार आहे ते.
खरं तर या अगोदरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया तुम्ही पाहिली असतील, मात्र या वर्षीची मतदान प्रक्रिया कशा पद्धतीमध्ये होते, तुलनात्मक फरक जर पाहिला गेलं तर काय दिसून आलं तुम्हाला?
हे बघा, आमचे खासदार उबाठाचे किंवा आमदार ह्या सगळ्यांचा जो राग व्यक्त होत आहे किंवा हतबलता दिसत आहे, ह्यापूर्वी दुर्दैवाने परभणी महानगरपालिकेमध्ये, परभणी शहरामध्ये नेहमीच सर्व पक्षीय लोक नेत्यांनी सेटलमेंटचं राजकारण आत्तापर्यंत करत आले. त्यामुळे पहिल्यांदा भाजप पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरलेला आहे आणि पहिल्यांदा मीही ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत एवढं बारकाईने लक्ष देते आणि ह्यांची सेटलमेंट कुठेच मी चालू दिलेली नाही, त्यामुळे हे उदास आणि अशा पद्धतीचे स्टेटमेंट करताय.
एक शेवटचा प्रश्न, काय काही म्हणजे तासच उरलेत मतदान प्रक्रिया आता संपण्यासाठी, मतदारांना काही आव्हान वगैरे करणार आहेत परभणीकर?
नाही, ज्यांनी आणखीनही मतदानासाठी बाहेर पडलेले नाही त्या सर्वांना मी विनंती करते की परभणी शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी आपल्या मुलाबाळांना जो भविष्य उज्ज्वल व्हावं, सुंदर अशा शहरामध्ये आपल्याला राहता यावं, ह्यासाठी आपण सर्वांनी आळस न करता बाहेर पडावं आणि मतदान करावं.
तुमचा महापौर होईल असं संख्याबळ निवडून येईल ही अपेक्षा आहे?
सर्वात जास्ती नगरसेवक हे आमचेच असणार आहेत.
धन्यवाद. हे होत्या मेघनाताई बोर्डीकर. आणि आता सकाळपासून जे मतदान प्रक्रिया चालू आहे त्या दरम्यान ते मतदान केंद्रावरती जाऊन त्यांनी मतदारांशी गाठीभेटी घेतलेत, काय परिस्थिती आहे ती देखील त्यांनी जाणून घेतली आणि त्यानंतर त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन प्रतीक फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Parbhani.